नियोजन केलेलं आहे मी यानंतर आपले पालकमंत्री श्री गुलाबभाऊ पाटील यांना विनंती करते की आपले मनोज त्यांनी यायचं आहे त्या निमाणी वर्षा भारत आहे जमुना दिलीपगिर आहे पुण्यामध्ये असतं यांनी मुख्यमंत्री शंभर दिवसा योजने टॉप थ्री मध्ये आहे त्यामध्ये मी तीन नंबरला आपल्या भूमी सतीश सक्के सर्व विद्यार्थ्यांनी फक्त पटापट आपल्या इथे यायचं आहे त्यांना विनंती करते की त्यांनी स्टेट व्यासपीठावर येऊन उपस्थित राहायचं आहे आणि आपला सत्कार स्वीकारायचा प्रमुखपणे मतदारपण रोहिणी सुनील दांडे यांना राज्यस्तरावर प्रसाद पुरस्कार यांना पंच्याहत्तर हजारापर्यंत दिला दिला जात आहे आणि त्यानंतर द्वितीय आपला जो आहे पन्नास हजारामध्ये दिला मध्ये दिलं जात आहे सर आणि टाळ्यामध्ये यांचं स्वागत करायचं त्यांना करायचं आहे बाकी विद्यार्थी थांबून घ्यायचं आहे त्यानंतर पुढे समृद्धी दिक। दिक। आज महिला दिवस असल्यामुळे देशभरामध्ये महिलांच्या माध्यमातून वेगळेवेगळे कार्यक्रम राबवले जात आहेत त्याच्यामध्ये महिला सक्षमीकरणाच्या विषय असतील बचत गटाचे विषय असतील नैपुण्य नैपुण्यधारी महिलांचे सत्कार असतील महिलांना प्रोत्साहन देण्याकरता मेळावे असतील या सगळ्या गोष्टींचं आयोजन देशभरामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे मुख्यमंत्री महोदयांचे दा शंभर दिवसाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा महिलांकरता राबवलेल्या उपक्रमसुद्धा प्रत्येक महापालिका नगरपालिका ग्रामपंचायत स्तरावर राबवले जातात वाढत्या अत्या अत्याचाराबाबत तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचं एक उदाहरण दिलं आहे की बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की चाकू आणि मिरचीचे पूर् ठ व्हायला पाहिजे आणि भाषणात उदाहरण दिलेलं आहे आज तीच परिस्थिती आलेली हे बघा मी शिवसेना प्रमुखांच्या भाषणाची आठवण या ठिकाणी केली की बाळासाहेब ज्यावेळेस असं बोलायचे त्यावेळेस बरेच लोक त्यांच्यावर टीका करत होते पण महिलांनी आता स्वसंरक्षणा सो करता मजबूत असलं पाहिजे सांगण्याचा उद्देश माझा हा होता भाऊ रोहिणी खडसे यांनी म्हटलं आहे की आम्हाला एक खून माफ करण्याची परवानगी द्यावी राष्ट्रपतींकडे मागणी केली त्यांनी मला काय माहीत कोणाचा करताय खून त्यांचं नाव सांगावं